तर बघा सकाळी सकाळी असं मस्त असा चहा बनवते. तर मम्मी इथं दुधावरची साय काढून ठेवतात तूप बनवण्यासाठी. तर इथं साय काढून ठेवायला लागल्या बघा. आणि इथं आता चहामध्ये पण दूध घालून घेतलेलं आहे. तर चहा बघा असा मस्तपैकी बनवला आहे, कारण आपल्या सगळ्यांच्या दिवसाची सुरुवात तर चहापासूनच होते. तर बघा असा मस्तपैकी चहा बनवलेला आहे. तर हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा आता मम्मीच इथं चालू आहे स्वयंपाक बनवायचं आणि इथं पीठ मळून घेतलेलं आहे, कांदा कढीपत्ता त्यांनी घेतलेला आहे. आणि इथं अशी मस्त अशी देवपूजा पण झालेली आहे. बघू शकताय किती मस्त अशी देवपूजा केलेली आहे. आणि आमच्या झाडाला आज दोनच फुलं गावले, तेवढी दोनच फुलं देवाला भेटलेत बघा. आणि इथं मम्मीनं पीठ मळून घेतलेलं आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता आणि दारामध्ये लसूण विकण्यासाठी आलं होतं तर लसूण पण घेतलेलं आहे मम्मीनं सकाळी सकाळी. आणि इथं हरभरे शिजवून घेतलेत ह्या कुकरमध्ये. मी आता ती बनवणार आहे छोले. तर गॅसवरती ना तवा ठेवलेला आहे, तर त्यामध्ये कांदा टाकून घेणार आहे. तर फ्रीजमध्ये छोले मसाला होता तो पण घेऊया. बघा हे असं पॅकिंग आहे छोले मसाल्याचं. हा मसाला टाकल्यानंतर छोले एकदम मस्त लागते, टेस्टी असे. ते बघा इथं घेतलेलं आहे आता. आणि हा आपला मसाल्याचा डबा. तर सगळ्यात आधी इथं कांदा टाकलेला आहे भाजण्यासाठी. छोले मम्मीनं खूप दिवस झालं बनवले नव्हते, आज खूप दिवसातनं छोले बनवते म्हणून तुम्हाला छोलेची रेसिपी शेअर करते बघा. तर आता कांदा भाजून घ्यायचा आहे मस्त असा गुलाबी रंग येईपर्यंत असा भाजून घेतला आहे. तेल टाकून थोडंसं भाजायचं म्हणजे पटकन भाजतो. आता कांदा भाजून झाला आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे तेल आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकला आहे कढीपत्ता. फ्रेश असा आपल्या दारातला कढीपत्ता आहे. त्यामध्ये टाकलेले एक मोहरी, जिरे, हळद आणि थोडीशी धणा पावडर म्हणजे 1-1.5 चमचा. आणि ते असं मस्त असं तेलामध्ये भाजून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये टाकलेलं आहे चटणी, म्हणजे आपल्या घरचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. ते सगळं मिक्स असं करून घेतलेलं आहे कांदा ते सगळं. आणि त्यामध्ये टाकलेला आहे थोडासा गरम मसाला, तो पण असा मिक्स करून घेतला आहे. आणि त्यामध्ये टाकलेले शिजवून घेतलेले हरभरे म्हणजे छोले. तर अशा प्रकारे आपली छोलेची भाजी तयार होते बघा. म्हणजे अजून पूर्णपणे तयार नाही झालेले, यामध्ये थोडंसं पाणी पण ॲड करायचं आहे. गरम पाणी ॲड करू शकता किंवा गार पाणी ॲड करू शकता. गरम पाणी घातलं तर अजूनच चांगलं. त्यामध्ये थोडंसं टाकलेलं आहे कूट आणि आता त्यामध्ये टाकलेला आहे छोले मसाला. हे असंच 5 ते 10 मिनटं असंच उकळून घ्यायचे, म्हणजे आपले त्यातले सगळे मसाले शिजतील आणि भाजी आपली टेस्टी होईल एकदम. तर बघा अशा प्रकारे झालेली आहे छोलेची भाजी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि सबस्क्राईब नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.